श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण श्री सार्थ श्रीमद दासबोध या ग्रंथामधील दशक पहिला, दशक दुसरा, दशक तिसरा व दशक चौथा याचे निरूपण श्रवण केले. या व्हिडिओमध्ये आपण दशक पाचवा मंत्रांचा याविषयीचे दहा समास श्रवण करणार आहोत. समर्थ रामदास स्वामी दशक पाचव्यामध्ये आपल्याला असे निरूपण सांगतात की मानवी जीवनात विविध क्षेत्रांमध्ये अहोरात्र ज्ञान साधना चालते. ज्ञानाच्या मागोमाग सामर्थ्य येते. त्या सामर्थ्याच्या जोरावर माणूस आपल्याला हवे ते मिळवण्याची धडपड करतो. परमार्थ साधना देखील आत्मज्ञान अथवा ब्रह्मज्ञान करून देण्यासाठीच आहे. सर्व प्रकारचे ज्ञान अनुभवरूप असते, परंतु दृश्य वस्तूंचे ज्ञान लौकिक तर अदृश्य वस्तूंचे ज्ञान अलौकिक असते. लौकिक ज्ञानामध्ये ज्ञाता किंवा द्रष्टा ज्ञेयाहून किंवा दृश्याहून नेहमी निराळा राहतो, वेगळेपणाने अनुभव घेतो. तर अलौकिक ज्ञानामध्ये ज्ञाता किंवा द्रष्टा ज्ञेयाहून किंवा दृश्याहून निराळेपणाने राहत नाही, तो एकरूप होऊनच अनुभव घेतो. ईश्वर किंवा आत्मा किंवा ब्रह्म अदृश्य आहे, अतींद्रिय आहे. त्याचा अनुभव अलौकिक असल्याने त्यामध्ये ज्ञाता आणि ज्ञेय एकरूप होऊन जातात. हे घडून येण्यास मार्ग दोन आहेत. त्यापैकी पहिला मार्ग म्हणजे मीपणाने पाहणारा व जाणणारा द्रष्टा आणि तू पणाने असणारे दृश्य या जोडीपैकी द्रष्टा हा दृश्यामध्ये विलीन करणे याला भक्ती मार्ग म्हणतात. आणि दुसरा मार्ग म्हणजे द्रष्टा किंवा दृश्य या जोडींपैकी दृश्य विलीन करून केवळ द्रष्टा उरवणे याला ज्ञानमार्ग म्हणतात. जे जे काही आपल्या अनुभवांमध्ये शिरते त्या सगळ्यांमध्ये भगवंत पाहता पाहता अखेर तो स्वतःमध्ये देखील दिसू लागतो आणि आत्मसाक्षात्कार होतो. हा झाला भक्तिमार्ग. आणि जे जे काही आपल्या अनुभवात शिरते ते ते तो नाही, नेती नेती असा निश्चय करत दृश्याचा निरास करायचा. मग स्वतःचा देह, प्राण, मन आणि बुद्धी ही देखील दृश्यातच मोडतात हे उमजून शुद्ध स्वयंप्रकाश मीच साक्षात्कार होतो. हा झाला ज्ञानमार्ग. वास्तविक आत्मा आपले स्वरूप आहे, तो साध्य नाही किंवा साधनही नाही. स्वतःची भेट घेण्यासाठी साधनाची आवश्यकता नसते. स्वस्वरूप यथार्थपणे अनुभवास येण्यासाठी काही करायला नको, काही मिळवायला नको, काही सोडायला नको किंवा काही धरायलाही नको. ते जसे आहे तसेच अनुभवणे जरुरीचे आहे. त्यासाठी अविद्या निवृत्त झाली पाहिजे आणि तिच्या निवृत्तीसाठी भक्तिमार्ग किंवा ज्ञानमार्ग आचरावा लागतो. हा दृष्टिकोन येण्यासाठी सद्गुरूंची अत्यंत गरज असते.
आता सद्गुरू म्हटला की तो सत्शिष्य आलाच. सद्गुरू सत्शिष्याला आत्मज्ञान करून देतो, म्हणून ते दोघे जेथे असतात तेथे ज्ञानाचा विषय आलाच. पण ज्ञानाचा अधिकार सगळ्यांना सारखा नसतो. म्हणूनच त्यांचे विवेचन करताना बद्ध, मुमुक्ष, साधक आणि सिद्ध असे माणसांचे चार प्रकार सांगितले आहेत. अशा प्रकारे समर्थ रामदास स्वामींनी दशक पाचव्यामध्ये निरूपण सांगितलेले आहे. त्यामधील दशक पहिल्यामधील समास पहिला गुरुनिश्चय आपण श्रवण करूयात. समास पहिला गुरुनिश्चय. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम. जगामध्ये कोणताही जीव जेव्हा जन्मास येतो तेव्हा तो अगदी असमर्थ व असहाय्य असतो. जगण्यासाठी काही काल त्याला दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागते. दुसऱ्याकडून शिकून मग प्राणी स्वतंत्रपणे वागतो. माणसाचा विचार केला तर बहुतेक सगळ्या गोष्टी त्याला दुसऱ्यापासूनच शिकाव्या लागतात. उदाहरणार्थ खाणे, पिणे, उठणे, बसणे, चालणे, पळणे, शौचमुखार्जन करणे, झोपणे, खेळणे, कपडे घालणे, लोकांशी वागणे, भाषा बोलणे, अभ्यास करणे, लिहिणे, वाचणे, गाणे, चित्र काढणे, युद्ध करणे, यंत्रे बनविणे, यंत्र वापरणे, ज्ञानार्जन करणे, कीर्तन करणे, सेवा करणे, पूजा करणे, प्रवास करणे अशा एक ना अनेक सगळ्या गोष्टी माणूस संपूर्णतः किंवा अंशतः तरी दुसऱ्याकडून शिकतो. जन्म झाल्यापासून ते मरेपर्यंत माणूस शिकतच राहतो, म्हणजे गुरु करीत असतो. मानवी जीवन या नात्या गुरु वाचून चालतच नाही. हे जर खरे तर ईश्वर दर्शन किंवा आत्मज्ञान करून घेण्यासाठी गुरु करणे आवश्यक आहे हे काही सांगायला नको. जीवनात इतर ज्ञान किंवा कला किंवा विद्या देणारे गुरु तर भगवंताचे ज्ञान करून देणारे ते सद्गुरू समजावेत. ग्रंथ वाचून किंवा स्वतः खटपट करून एखादी विद्या किंवा कला हस्तगत होऊ शकेल. त्यामध्ये देखील प्रत्यक्ष जाणत्या माणसाचा सहवास लाभला तर ते ज्ञान होते. ते केवळ ग्रंथ देऊ शकत नाहीत, परंतु परमार्थ हा सर्वस्वी सूक्ष्म व अतींद्रिय विषय आहे. सामान्य माणसाला तो सर्वस्वी अज्ञात असतो. आपण अविद्येच्या कक्षेत वावरणारी माणसे. आपण आपली अक्कल वापरून कितीही खटपट केली तरी आपण अविद्येच्या जाळ्यातून बाहेर पडू शकत नाही. त्यासाठी अविद्या ओलांडून बाहेर पडलेल्या पुरुषांचेच मार्गदर्शन लागते. म्हणून सद्गुरू वाचून परमार्थ साधत नाही असे सर्व संतांचे मत आहे. आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी सद्गुरूंची आवश्यकता नाही असे प्रतिपादन करणारा न कळत स्वतःकडे गुरुत्व घेतो आणि जन्मभर लोकांना परमार्थ सांगतो. हा एक गमतीचा विरोधाभास अध्यात्माच्या क्षेत्रात आढळतो. चला तर मग ओवी स्वरूपामध्ये श्रवण करूयात समास पहिला गुरुनिश्चय.
जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ श्रीराम. जय जय जी सद्गुरु पूर्ण कामा, परमपुरुषा आत्मया रामा. अनुर्वाच्य तुमचा महिमा वर्णिला नवचे श्रीराम. जे वेदांस साकडे, जे शब्दासी कानडे, ते सत्शिष्यास रोकडे अलभ्य लाभे श्रीराम. जे योगी योगियांचे निजवर्म, जे शंकराचे निजधाम, जे विश्रांतीचे निज विश्राम, परमगुह्य अगाध श्रीराम. ते ब्रह्म तुमचे नियोगे, स्वय आपणची होई जे अंगे, दुर्घट संसाराचे निपांगे, पांगी जेना सर्वथा श्रीराम. आता स्वामीचे नि लडिवाळपणे, गुरु शिष्यांची लक्षणे सांगिजे ती तेने प्रमाणे, मुमुक्षे शरण जावे श्रीराम. गुरु तो सकळांची ब्राह्मण, जरी तो झाला क्रियाहीन, तरी तयासीच शरण अनन्य भावे असावे श्रीराम. अहो या ब्राह्मणा कारणे अवतार घेतला नारायणे, विष्णूने श्री वत्स मिरवणे, तेथे इतर ते किती श्रीराम. ब्राह्मण वचने प्रमाण होती शूद्राचे ब्राह्मण, धातू पाषाणी देवपण ब्राह्मणाचे निमंत्रे श्रीराम. मुंजी बंधने विरहित तो शूद्रची निभ्रांत, द्विजजन्मी म्हणून संतत द्विज ऐसे नाम त्याचे श्रीराम. सकळांसी पूज्य ब्राह्मण हे मुख्य वेदाज्ञा प्रमाण, वेदविरहित ते अप्रमाण अप्रिय भगवंता श्रीराम. ब्राह्मणी योग याग व्रते दाने, ब्राह्मणी सकळ तीर्थाटने, कर्ममार्ग ब्राह्मणाविने होणार नाही श्रीराम. ब्राह्मण वेद मूर्तिमंत, ब्राह्मण तोची भगवंत, पूर्ण होती मनोरथ विप्रवाक्य करोनी श्रीराम. ब्राह्मण पूजने शुद्ध वृत्ती होऊन जडे भगवंती, ब्राह्मण तीर्थे उत्तम गती पावती प्राणी श्रीराम. लक्ष भोजनी पूज्य ब्राह्मण आनयतीसी पुसे कोण, परी भगवंतासी भाव प्रमाण एरा चाड नाही श्रीराम. असो ब्राह्मणा सुरवर वंदिती, तेथे मानव बापुडे किती, जरी ब्राह्मण मूढमती तरी तो जगद्वंद्य श्रीराम. अत्यज शब्ददाता बरवा, परितो नेऊन काय करावा, ब्राह्मणा सन्निध पूजावा हे तो न घडे की श्रीराम. जे जना वेगळे केले ते वेदे अव्वेरिले, म्हणून तयासी नाम ठेविले पाषांड मत श्रीराम. असो जे हरिहरदास तयास ब्राह्मणी विश्वास, ब्राह्मण भजने बहुतास पावन केले श्रीराम. ब्राह्मणे पाविजे देवादिदेवा, तरी किमर्थ सद्गुरु करावा, ऐसे म्हणाल तरी निज ठेवा सद्गुरुवीन नाही श्रीराम. स्वधर्मकर्मी पूज्य ब्राह्मण परिज्ञान नव्हे सद्गुरुवीन, ब्रह्मज्ञान नसताशीन जन्म मृत्यू चुकेन श्रीराम. सद्गुरुवीन ज्ञान काही सर्वथा होणार नाही, अज्ञान प्राणी प्रवाही वाहतची गेले श्रीराम. ज्ञानविरहित जे जे केले ते ते जन्मासी मूळ झाले, म्हणून सद्गुरूची पाऊले सुदृढ धरावी श्रीराम.
जयास वाटे देव पहावा तेने सत्संग धरावा. सत्संगे विन देवाधिदेवा पाविजेत नाही श्रीराम. नाना साधने बापुडी सद्गुरुविन करीती वेडी. गुरुकृपेविन कुडकुडी वेथ व्यर्थची होती श्रीराम. कार्तिक स्नाने माघ स्नाने व्रते उत्यापने दाने. गोरांजने धूम्रपाने साधिती पंचाग्नी श्रीराम. हरिकथा पुराण श्रवण आदरे करीती निरूपण. सर्व तीर्थे परमकठीण फिरती प्राणी श्रीराम. जळफळीत देव देवतार्चने स्नाने संध्या दर्भासने. टिळे माळा गोपीचंदने ठसे श्री मुद्रांचे श्रीराम. अर्घ्यपात्रे संपुष्ट गोकर्णे मंत्रयंत्राची ताम्रपर्णे. नाना प्रकारीची उपकरणे साहित्य शोभा श्रीराम. घंटा घना घना वाजती स्तोत्रे स्तवने आणि स्तुती. आसने मुद्रा ध्याने करीती प्रदक्षिणा नमस्कार श्रीराम. पंचायत्न पूजा केली मृत्तिकेची लिंगेला खोली. बेले नाळी केळे भरिली संपूर्ण सांग पूजा श्रीराम. उपोषणे निष्ठा नेम परमसायासी केले कर्म. फळची पावती वर्म चुकले प्राणी श्रीराम. यज्ञादिके कर्म केली हृदयी फळाशा कल्पिली. आपले इच्छेने घेतली सुती जन्माची श्रीराम. करोनी नाना सायास केला चौदा विद्यांचा अभ्यास. रिद्धी सिद्धी सावकाश ओळल्या जरी श्रीराम. तरी सद्गुरु कृपे विरहित सर्वथा न घडे स्वहित. येमपुरीचा अनर्थ चुकेना येणे श्रीराम. जव नाही ज्ञान प्राप्ती तव चुकेना याता याती. गुरुकृपेविन अधोगती गर्भवास चुकेना श्रीराम. ध्यान धारणा मुद्रा आसन भक्तिभावानी भजन. सकळही फोल ब्रह्मज्ञान जवते प्राप्त नाही श्रीराम. सद्गुरु कृपान जोडे आणि भलतीच कडे वावडे. जैसे आंधळे चाचरोन पडे गारी आणि गडधरा श्रीराम. जैसे नेत्री घालिता अंजन पडे दृष्टीस निधान. तैसे सद्गुरु वचने ज्ञान प्रकाश होये श्रीराम. सद्गुरुविन जन्म निर्फळ सद्गुरुविन दुःख सकळ. सद्गुरुविन तळमळ जाणार नाही श्रीराम. सद्गुरुचे नि अभयंकरे प्रकट होई जे ईश्वरे. संसार दुःखे अपारे नासोन जाती श्रीराम. मागे झाले थोर थोर संत महंत मुनीश्वर. तयासही ज्ञान विज्ञान विचार सद्गुरुचेनी श्रीराम. श्रीरामकृष्ण आदि करोनी अति तत्पर गुरुभजनी. सिद्ध साधू आणि संतजनी गुरुदास्य केले श्रीराम. सकळ सृष्टीचे चाळक हरिहर ब्रह्मादिक.
तेही सद्गुरुपदी रंक महत्वान चढेती श्रीराम. असो जयासी मोक्ष व्हावा तेने सद्गुरु करावा. सद्गुरु विन मोक्ष पावावा हे कल्पांती न घडे श्रीराम. आता सद्गुरु ते कैसे नव्हे ते इतरा गुरु ऐसे. जयांचे कृपेने प्रकाशे शुद्ध ज्ञान श्रीराम. त्या सद्गुरुशी ओळखन पुढले समासी निरूपण. बोलिले असे श्रोती श्रवण अनुक्रमे करावे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे गुरुनिश्चय नाम समास पहिला समाप्त. श्रीराम समर्थ श्रीराम.